नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या कृषिराज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामधील लिंबोडी या गावामध्ये. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हा जो काही सोयाबीनचा प्लॉट आहे तो आपण या शेतकऱ्याला याचं बियाणं दिलं होतं. तर हा एक्सपर्ट कंपनीचं जे काही बियाणं आहे, एक्सपर्ट 55 व्हरायटी आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी दोन प्लॉट आहेत. या ठिकाणी हा जो काय आहे हा ईगलचा आहे, म्हणजे महामंडळाचा बीज आहे हे. तर या ठिकाणी हा जो काही प्लॉट आहे या ठिकाणी पिवळा पडलेला आहे थोड्या फार प्रमाणामध्ये आणि आपण जे काही बियाणं दिलेलं आहे तर हे एकदम काळं आहे आणि याच्यावरती रोग वगैरे कुठलाही नाही आहे. तर या ठिकाणी ज्यावेळेस पेरणी केलेली आहे त्यावेळेस फक्त जे काही आपल्या गवताकरता जे तणनाशक आहे त्याची एक फवारणी घेतलेली आहे. अजून यावरती कुठलीही फवारणी घेतलेली नाही अथवा याच्यामध्ये कुठलंही खत वगैरे काही टाकलेलं नाही. तसंच या ठिकाणी हा जो काही दुसरा प्लॉट आहे तुम्ही हो पाहू शकता, याच्यावरती जास्त रोगाचा अटॅक झालेला आहे. जे महाबीजचं बियाणं आहे या ठिकाणी पानं वगैरे जे काय आहेत हे अशा प्रकारचे किडके झालेले आहेत आणि पिवळा वगैरे जो काही प्लॉट आहे हा पडलेला आहे. याच्या कम्पॅरिझनमध्ये जो काही आपला हा प्लॉट आहे हा अतिशय चांगला प्लॉट आहे. तर याची जी काही खासियत आहे तर ही खासियत आपण याच्यामध्ये बघितली तर जवळजवळ याच्यामध्ये हे पानं जे काय आहेत हे त्रिकोणी पानं आहेत आणि यांचे महाबीजचं जे काही बियाणं आहे त्यांचे हे गोल पानं आहेत. आणि या ठिकाणी हा रोगप्रतिकारक क्षमता जास्त असल्यामुळे या बियाणामध्ये याच्यावरती कुठलाही रोग वगैरे काही पडलेला नाही. तसेच याच्या अजून वैशिष्ट्ये जर आपण पाहिले तर याच्या शेंगा जे काय आहेत, शेंगा जवळजवळ 10 ते 20% याच्यामध्ये पाचदाणी शेंगाचं प्रमाण आहे. तसंच याच्या फुलाचा जो काही कलर आहे, फुलाचा कलर हा एकदम सफेद म्हणजे पांढऱ्या कलरचे फुलं आहेत त्याच्यामध्ये, त्यामुळे रोगप्रतिकारक क्षमता याच्यामध्ये जास्त आहे. त्याच्या कम्पॅरिझनमध्ये हे जे काही महाबीजचं बियाणं आहे याचे जांभळे आणि पांढऱ्या कलरचे जे काही फुलं आहेत ते मिक्स कलर आहे. त्याच्यामुळं हे KDS जे काही बियाणं आहेत त्या टाईपमध्ये हे याच्या फुलाचा कलर मोडतो. तर याच्यावरती रोगाचा अटॅक जो काही झालेला आहे त्यांना, त्या शेतकऱ्यांना पण आपण सांगणार आहे त्याच्यावरती कोणती फवारणी घ्यायची वगैरे. तर अशा प्रकारे आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि आपल्या मार्गदर्शनाखाली जो काही हा प्लॉट आहे तो अशा प्रकारचा हा प्लॉट बसलेला आहे. आणि शेवट आपण याच्यामध्ये किती उत्पादन वगैरे किती भेटतंय तुम्हाला हे सर्व प्रकारचं आपण तुम्हाला शेवट एक व्हिडिओ बनवून त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती दिली जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया एक नवीन टॉपिक घेऊन दुसऱ्या व्हिडिओ.